Swadisht menu मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला खानदेशी रेसिपी दाखवते, ती म्हणजे हे बघा, तुमच्याकडे भाजी नसेल घरात ऐन वेळेस तर काय करणार, त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलाय. मग आपण पाटोळ्यांची भाजी बनवतोय. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, एक मोठी वाटी मी चण्याचे पीठ घेतलंय, छोटा चमचा ओवा घेतलाय, छोटा चमचा हिंग घेतलाय, मिरची आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, एक छोटा चमचा खसखस घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि तेल घेतलंय. आता पाटोळ्या बनवून झाल्यानंतर त्याच्यासाठी जो आपण रस्सा बनवतो ना, त्यासाठी मी तुम्हाला मसाला दाखवते. हे बघा, मी दोन कांदे भाजून घेतलेले आहेत. हे कांदे कसे भाजायचे मी तुम्हाला दाखवेल एक दिवशी व्हिडिओमध्ये. खोबरं घेतलंय, आठ दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, आलं घेतलंय, एक चमचा गरम मसाला घेतलाय, एक एक चमचा धने पावडर घेतलंय, दोन चमचे मिरची पावडर घेतलंय आणि आठ दहा कढीपत्ता आणि एक तेजपान. हे बघा, आपण आता पाटोळ्यांचं सा पाटोळ्या कशा बनवायच्या त्यासाठी पीठ तयार करतोय. हे बघा, तेल टाकते एक चमचा, गॅस फुल ठेवा, जिरे टाकतोय एक चमचा, एक छोटा चमचा जिरे. जिरे तडतडतंय बघा. तर गॅस स्लो करा. आपण मिरची लसूण आल्याची पेस्ट टाकतोय. हिंग टाकतोय, चवीनुसार मीठ, एक छोटा चमचा हळद, तुम्ही या पाटोळ्या नक्की करून बघा, तुमच्या घरी सगळ्यांना आवडतील. पाटोळ्या कशा झाल्या आहेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण हे बघा अर्धा ग्लास पाणी टाकतोय. हे बघा आपलं पाणी छानपैकी उकळून झालेलं आहे. त्यात आपण थोडी कोथिंबीर टाकतोय आणि आता गॅस बंद करूया. ही कढई मी खाली उतरवल्याचं थोडं थोडं पीठ टाकूया आपण. हे बघा लागेल तसं टाकायचं. हे बघा असं व्यवस्थित करा, गुठळ्या पडल्या नाही पाहिजे त्याच्यात. हे पहा पाच मिनिटं तरी लागतात हे एवढं पीठ व्यवस्थित करायला. हे बघा थोडं उरलंय ते पण टाकते. खाली उतरून केलं म्हणजे कसं असतं, चिटकत पण नाही, गुठळ्या नाही पडत, घाई नाही होत. मग त्याच्यासाठी आपण कढई खाली उतरून घ्यायची. हे बघा आता आपण बारीक गॅस केलेला आहे, त्याच्यावर असं झाकण ठेवू. त्या झाकणावर थोडं पाणी टाकूया आणि आपण दहा मिनिटं वाट बघू चांगलं शिजेपर्यंत. हे बघा आपण आता हे झाकण काढतोय. वाफेवर ते पीठ आपण शिजवतोय. थोडे ओवा टाकतोय एक चमचा. शिजत आलंय आपलं पीठ आता. हे पहा अजून आपण पाच मिनिटं याला झाकून ठेवू वाफेवर. छानपैकी गोळा शिजलाय हे बघा. आता आपण काय करायचं, हेच गरम पाणी त्याच्यात ओतूया.
पुन्हा झाकून ठेवू पाच मिनिटं. हे बघा, आमटी करायला घेतोय आपण. त्याच्यासाठी हे पहा, मी मिक्सरला हे वाटण वाटून घेतलंय. खोबरं भाजून घेतलं, कांदा भाजून घेतला, लसणाच्या पाकळ्या, आलं. आपण आता एक चमचा तेल टाकतोय. हे बघा, एक मोठा चमचा तेल घेतोय आपण आमटीसाठी. तेल तापलेलं आहे. आपण आता चार पाच कढीपत्ता टाकतोय, एक तेजपान, छोटा चमचा जिरं. हे वाटण केलेलं आहे आपण, ते टाकतोय आता. त्याच्यात आपण सुके मसाले घेतलेले आहेत. हे बघा, मिरची पावडर, धने पावडर, गरम मसाला, हळद, हे पण आपण टाकतोय याच्यात सुके मसाल्यांमध्ये. हा मसाला चांगला भाजून घ्या. तेल कडेला तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजायचा. चवीनुसार मीठ टाकतोय आपण. हे बघा, आपला मसाला शिजत आलाय. आपण थोडी कोथिंबीर टाकतोय. साईडने बघा, तुम्ही बघू शकता तेल सुटतंय छानपैकी. तेल तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आता आपण याच्यात गरम पाणी टाकणार आहेत. हे दीड ग्लास गरम पाणी केलेलं आहे आपण. हे आता याच्यात ओतूया. गॅस मीडियम ठेवा. हे वाटण केलेलं आहे मिक्सरचं पाणी, ते पण ओततोय आपण. हे बघा, आपण आता याला पाच मिनिटं झाकून ठेवू. आपली आमटी झालेली आहे. हे बघा, गॅस स्लो ठेवा. हे बघा, आपलं पीठ झालेलं आहे आता मस्त शिजून. गॅस बंद करूया. ताटाला तेल लावून घेतो. हे पहा, पाटोळ्या करायच्या आहेत ना आपल्याला, याच्यात तेल लावून झालं की असं वाटीला पण तेल लावून घ्या साईडच्या बाजूने.
हे बघा, गरम गरम थापायच्या पा हे पीठ, हे पहा, हाताने पण करू शकतो आपण. हे बघा, छानपैकी मस्त गोल राऊंड आलेला आहे, थापून झालेले आहेत आपल्या पाटोड्या. आता एक टीस्पून मी खसखस घेतली आहे, आता ती खसखस याच्यावर टाकूया. ते गरम गरम असेपर्यंत त्याला त्याला चिपकते. पहा, थोडं तेलाचा हात लावायचा. कोथिंबीर टाकतोय आपण. हे पहा, आपण आता हे बघा सुरीला थोडं तेल लावा, पाटोळ्या करून घेऊ. हे पहा, छोट्या मोठ्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा. तुम्ही घरी नक्की करून बघा, तुमच्या घरी सगळ्यांना आवडतील या पाटोळ्या. कशा झाल्या आहेत कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तुम्हाला पाटोळी काढून दाखवते मी. हे पहा, ती छानपैकी झालेली मस्त. हे पहा, चपाती सोबत भाकरी सोबत तुम्ही खाऊ शकता.